नमस्कार. हरियाणा सरकारने शेतकऱ्यांना रोखण्यासाठी दिल्लीच्या सीमेवर तारांची कुंपण, सिमेंटचे बॅरिकेड्स उभारले. हरियाणा सरकार पंजाब आणि हरियाणातील शेतकऱ्यांवर कठोर कारवाई करत आहे. शेतकऱ्यांच्या आंदोलनासाठी सक्रिय चेहरा असलेले सुनील जाखड मात्र हरियाणा सरकारच्या या भूमिकेवर मौन बाळगून आहे. मित्रांनो, जे शेतकऱ्यांसाठी आंदोलन चालू आहे ते काही फक्त आपल्या हरियाणासाठी नाही, तर ते ऑल ओव्हर जर तो निर्णय लागू झाला तर तो ऑल ओव्हर शेतकऱ्यांसाठी म्हणजे भारतातील सर्व शेतकऱ्यांसाठी लागू असणार आहे. त्यामुळे आपल्याला हे समजून घेण्यासारखे, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. 12 फेब्रुवारी 2024 रोजी केंद्रीय मंत्र्यांसोबतची जी बैठक झाली ती बैठक निष्फळ ठरल्याने पंजाब आणि हरियाणातील शेतकऱ्यांनी आपल्या आंदोलनावर ठाम राहिले. हमीभावासाठी कायदा तयार करण्यात यावा आणि स्वामिनाथन आयोगाच्या शिफारशी लागू करण्यात याव्या यासाठी शेतकऱ्यांच्या दोन प्रमुख मागण्या आहेत. या मागण्या पूर्ण करण्यासाठी शेतकऱ्यांनी राजधानी दिल्लीकडे कूच केली. हरियाणा सरकारने शेतकऱ्यांना रोखण्यासाठी दिल्लीच्या सीमेवर तारांचे कुंपण टाकले, सिमेंटचे बॅरिकेड्स टाकले, खूप काही त्यांनी प्रयोग केले. बट हरियाणा सरकार पंजाब आणि हरियाणातील शेतकऱ्यांवर कठोर कारवाई करत असताना तेथील जे काही चेहरा होता, जसं की आपण मगाशी म्हटलं त्याप्रमाणे त्यांनी मौन बाळगू नये आणि त्यांच्या मौनमुळे शेतकरी संघटना आणि केंद्र सरकार यांच्यातली जी चर्चा आहे ती चर्चा असल्याने राज्य भाजपाच्या नेत्यांनी काहीही न बोलण्याचे तिथे आदेश आहेत, जे वरतून आदेश त्यांना आलेत. हरियाणा सरकार आंदोलक शेतकऱ्यांवर कठोर कारवाई करत असल्याने पंजाबमधील नागरिक नाराज आहेत. भटिंडाच्या मंडी कलान गावातील गुरविंदर सिंह म्हणाले, आम्ही भाजपाच्या नेत्यांना आता आमच्या गावात येऊ देणार नाही. भाजपमध्ये प्रवेश केलेले पंजाबचे माजी मुख्यमंत्री कॅप्टन अमरदीप सिंह यांनी या संपूर्ण प्रकरणापासून अंतर राखले. भाजपाच्या राष्ट्रीय किसान मोर्चालाही यांची झळ बसत असल्याचे चित्र आता बघायला मिळते. माजी उपाध्यक्ष सावंत सिंग पुनैया यांनी the Indian एक्सप्रेसला सांगितले की मला आठवते की 2020-21 साली संगरूरमध्ये माझ्या घरासमोर शेतकरी 14 महिन्यांहून अधिक काळ बसले होते. त्यावेळी कृषी कायदे रद्द करून सरकारने शेतकऱ्यांना आश्वासने दिली. यंदाही देशातील अशांतता रोखण्यासाठी शेतकरी संघटनांच्या मागण्या मान्य कराव्यात असे मी केंद्राला आवाहन करतो. ते पुढे म्हणाले की मला प्रश्न आहे की लोकसभा निवडणूक जवळ असतानाच असा विरोध का केला जात आहे? या संघटनांनी यापूर्वी विरोध का केला नाही? तसेच या संघटनांच्या राज्यातील इतर प्रलंबित प्रश्न राज्य सरकारसमोर का मांडत नाही? पंजाबमधील शेतकरी मोठ्या प्रमाणात गहू आणि धान पिकवतात, ज्यासाठी त्यांना बाजार विक्री भाव म्हणजेच MSP मिळत आहे. सर्व काही व्यवहार परस्पर समन्वयातून सोडवता येऊ शकले असते. माझ्या मते मागण्या मांडण्यासाठी चर्चा हा एकमेव मार्ग आहे. पण ज्या पद्धतीने शेतकरी दिल्लीकडे येत आहे आणि दिल्लीकडे आंदोलन करत आहे ते काही मला योग्य वाटत नाही. तर जर बघायला गेलं तर ओव्हरऑल आता इथे जे शेतकरी, ज्यावेळेस आपण म्हणतो की आपली जी अर्थव्यवस्था आहे ही कृषीप्रधान अर्थव्यवस्था आहे आणि त्याला चालना देण्यासाठी आपल्याला हे सगळ्या गोष्टी म्हणजे जे काही शेतकऱ्यांच्या मागण्या आहेत त्या शेतकऱ्यांच्या मागण्या ॲटलिस्ट तरी सरकारने पूर्ण करायला पाहिजे. अदरवाईज शासनाचा शेतकऱ्यांचा शासनावरचा जो काही विश्वास आहे तो विश्वास तर आधी उडालेलाच आहे आणि आता या ज्या मागण्या आहेत या मागण्यांमुळे लोकसभेचं जे काही इलेक्शन होणार आहे त्याच्यावर याचा नक्कीच परिणाम होणार आहे. कारण की हा जो कायदा जर लागू झाला MSP तर ओव्हरऑल जे काही तुमचे धान्य असतील ते म्हणजे आता मिळतोय आपल्याला, बट हे ठराविक पिकांवर, तर MSP जर लागू झाला, स्वामिनाथन आयोग जर लागू झाला तर आपल्या सर्व जे काही पिकं असतील त्या सर्व पिकांवर आपल्याला एक बाजारभाव ठरवून मिळेल आणि त्याच्यावरच शेतकऱ्याचा माल हा विकला जाणार आहे. म्हणजे शेतकऱ्यावर कुठलेही अन्याय होणार नाही. तर यासाठी सर्व काही जे काही राज्य आहेत राज्यातील शेतकऱ्यांनी एकवटलं गेलं पाहिजे, जेणेकरून हे जे आंदोलन आहे या आंदोलनाला हातभार लागेल. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.